नमस्कार, Janmat_Marathi न्यूज चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आपण पाहत आहात Janmat_Marathi आणि ह्या Maharashtra त झालेल्या 2024च्या लोकसभा निवडणुकीत Maharashtra तील काही दिग्गज उमेदवार ह्या निवडणुकीच्या रिंगणात होते, त्यांच्याविषयी Janmat मराठीने घेतलेला हा स्पेशल रिपोर्ट आणि आढावा. आपण पहिली लढत पाहूया नागपूरमधून. नागपूरमध्ये नितीन गडकरी हे भाजपचे उमेदवार होते, तर विकास ठाकरे हे काँग्रेसचे उमेदवार होते. लढाई तशी अटीतटीची झाली असून या लढाईमध्ये नितीन गडकरी बाजी मारताना इथं दिसत आहेत. पुढची जी लढाई आहे ती म्हणजे बाळापूर अकोला. ही लढाई इतकी अटीतटीची होती की यामध्ये अनुप धोत्रे भाजपकडून लढत होते, तर अभय पाटील हे काँग्रेसकडून लढत होते. तर तिसरे उमेदवार जे आहे वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर हेही देखील या अकोला मतदारसंघात प्रमुख लढतीमध्ये सक्रिय होते. या तिरंगी लढतीमध्ये आपण पाहू शकतो की अभय पाटील हे आघाडीवर असणारे आणि भाजपचे अनुप धोत्रे आणि प्रकाश आंबेडकर हे कुठंतरी पिछाडीवर असल्याचं चित्र एकंदरीत दिसत आहे. यानंतर अमरावतीमध्ये तिरंगी लढत झाली आणि ह्या तिरंगी लढतीमध्ये नवनीत राणा ह्या भाजपकडून उमेदवार होत्या, तर बळवंत वानखेडे हे काँग्रेसचे उमेदवार होते. तर यामध्ये परारचे देखील अपक्ष उमेदवार या रिंगणात होते. तर ह्या अटीतटीच्या लढतीमध्ये आणि तिरंगी लढतीमध्ये बळवंत वानखेडे हे आघाडीवर दिसत आहेत. यानंतर प्रमुख लढत, ज्या लढतीमध्ये Maharashtra चंच नव्हे तर पूर्ण देशाचं लक्ष लागलेली अशी ही लढत आहे. बारामती लोकसभा मतदारसंघाची ह्या लढतीमध्ये सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार असा थेट सामना आपल्याला बघायला मिळाला. पवार विरुद्ध पवार असाही देखील आपल्याला सामना बघायला मिळाला. या सामन्यामध्ये सुप्रिया सुळे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून तर सुनेत्रा पवार अजित पवार गटाकडून भाजपच्या तिकिटावर लढत होत्या. यामध्ये खरं तर खूप चुरशीची ही लढाई झालेली असून यामध्ये सुप्रिया सुळे आघाडीवर तर सुनेत्रा पवार पिछाडीवर असल्याचे चित्र दिसत आहे.
यानंतर पाहूया शिरूर लोकसभा मतदारसंघ. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजीराव आढळराव पाटील ही थेट लढत आपल्याला बघायला मिळाली. यामध्ये अमोल कोल्हे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून तर शिवाजीराव आढळराव पाटील यांनी शिवसेनेला रामराम करून अजित पवार गटामध्ये प्रवेश करून यांनी अजित पवार गटाकडून उमेदवारी मिळवली, परंतु त्यांना मतदारांपर्यंत प्रचार करण्यासाठी वेळ मिळाला नाही किंवा अमोल कोल्हे यांनी या लढतीमध्ये सुरुवातीलाच प्रचाराची थोडीशी रणधुमाळी सलग चालवल्यामुळे यामध्ये अमोल कोल्हे हे आघाडीवर तर शिवाजीराव आढळराव पाटील हे पिछाडीवर असतील. यानंतर खरं तर सांगली यामध्ये भाजप विरुद्ध Shivsena अशी लढत होईल असे आपल्याला वाटले होते, परंतु यामध्ये तिरंगी लढत होत असून खरं तर संजय काका पाटील हे भाजपकडून, चंद्रहार पाटील हे Shivsena ठाकरे गटाकडून तर विशाल पाटील हे अपक्ष उमेदवारी करत होते. विशाल पाटील यांनी काँग्रेसमध्ये बंडखोरी केल्यानंतर अपक्ष लढल्याने चंद्रहार पाटील यांना कुठंतरी दगाफटका झाल्याचे यामध्ये दिसत आहे आणि संजय काका पाटील या आघाडीवर असल्याचे दिसत आहे. यानंतर बघूया सोलापूरची लढत. या सोलापूरच्या लढतीमध्ये खरं तर ही सोलापूरची लढत अगदी गमतीदार झालेली आहे. राम सातपुते भाजपकडून तर प्रणिती शिंदे काँग्रेसकडून यामध्ये लढती होत्या. या लढतीमध्ये खरं तर प्रणिती शिंदे यांनी बाजी मारल्याचे एकंदरीत दिसत आहे. यामध्ये राम शिंदे भाजपकडून असले तरी प्रणिती शिंदे आघाडीवर असल्याचे चित्र दिसत आहे. यानंतर पाहूया सातारा लोकसभा मतदारसंघ काय सांगतो. साताऱ्यामधून उदयनराजे भोसले भाजपकडून तर शशिकांत शिंदे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून उमेदवारी करत होते. यामध्ये उदयनराजेंना कुठंतरी भाजपने तिकीट देण्यास विलंब केल्यामुळे उदयनराजे भोसले हे पिछाडीवर दिसत आहे आणि शशिकांत शिंदे हे आघाडीवर दिसत आहे. यानंतर पाहूया कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये खरं तर Shivsena विरुद्ध काँग्रेस अशी थेट लढत होऊन यामध्ये संजय मंडलिक हे Shivsena शिंदे एकनाथ शिंदे गटाकडून होते तर छत्रपती शाहू महाराज हे काँग्रेसकडून उमेदवारी करत होते. यामध्ये अगदी चुरशीची लढत होऊन शाहू महाराज आघाडीवर असल्याचे चित्र दिसत आहे.
त्यानंतर जाऊया दिंडोरी लोकसभा मतदारसंघात. दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये 2 टर्म लोकसभेमध्ये निवडून गेल्यानंतर खरं तर मंत्री राहिलेल्या भारतीताई पवार विरुद्ध भास्कर भगरे अशी थेट लढत आपल्याला पाहायला मिळाली. यामध्ये लोकांनी जे कांदे आणि टोमॅटोच्या ज्या माळा घालून मतदान केलं आणि जो मोदी सरकारविरुद्ध असलेला रोष मोदी यांच्या सभेमध्ये दिसून आला, त्याच्यावरून आणि एकूणच जनमताचा कौल हा भाजप विरोधात असल्या कारणाने भास्कर भगरे हे आघाडीवर असल्याचे चित्र इथं दिसत आहे. यानंतर पाहूया nashik लोकसभा मतदारसंघामध्ये काय झाले. nashik लोकसभा मतदारसंघामध्ये खरं तर चौरंगी लढत आपल्याला पाहायला मिळाली. यामध्ये राजाभाऊ वाजे Shivsena ठाकरे गट, तर हेमंत गोडसे हे EknathShinde गटाकडून, तर तिसरे उमेदवार स्वामी शांतिगिरी महाराज हे अपक्ष उमेदवारी करत होते. तर यामध्ये Kiran गायकर हे वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी करत होते. असं असलं तरी मात्र 2 वेळेला खासदार असलेले हेमंत गोडसे यांना त्यांचा गड राखण्यात कुठंतरी अडचण निर्माण झालेले असल्याचं चित्र आहे आणि राजाभाऊ वाजे हे आघाडीवर असल्याचे आत्ता तरी खात्रीलायक बातमी आहे. यानंतर सगळ्यात महत्त्वाची Maharashtra मध्ये सगळ्यात चुरशीची जी लढत झाली, या चुरशीची लढत आणि सर्व Maharashtra चं लक्ष लागून राहिलेला हा ahamadnagar दक्षिण हा जो मतदारसंघ आहे, यामध्ये सुजय विखे पाटील भाजपकडून उमेदवारी करत होते, तर निलेश लंके हे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून उमेदवारी करत होते. यामध्ये खरा तर हा अटीतटीचा सामना पाहायला मिळाला होता. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा हा सामना आपल्याला पाहायला मिळाला. यामध्ये निलेश लंके यांनी खरं तर बाजी मारल्याचं चित्र आपल्याला यामध्ये पाहायला मिळेल आणि सध्या तरी निलेश लंके हे आघाडीवर असल्याचे चित्र दिसत आहे. यानंतर पाहूया भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार सुरेश विद्यमान खासदार कपिल पाटील हे उमेदवार होते भाजपकडून, तर त्यांच्या विरोधात सुरेश म्हात्रे म्हणजेच बाळ्यामामा हे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून उमेदवारी करत होते. यामध्ये बाळ्यामामा आघाडीवर असल्याचे चित्र एकंदरीत दिसत आहे. यानंतर पाहूया शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये खरं तर एकतर्फी सामना होईल असे एकंदरीत सुरुवातीला चित्र होते, परंतु यामध्ये बहुजन वंचित आघाडीने उत्कर्षा रुपवते यांना तिकीट देऊन त्यांना मैदानात उतरवल्यामुळं ही लढाई खरं तर तिरंगी लढाई झाली. या तिरंगी लढाईमध्ये सदाशिव लोखंडे हे Shivsena शिंदे गटाकडून लढत होते, तर भाऊसाहेब वाकचौरे Shivsena एक उद्धव ठाकरे या गटाकडून होते, तर तिसरे उमेदवार उत्कर्षा रुपवते हे वंचित बहुजन आघाडीकडून लढत होते. तर ह्या तिरंगी लढाईमध्ये खरं तर ही लढाई तशी अटीतटीची आणि चुरशीची होईल असं वाटलं होतं, परंतु यामध्ये भाऊसाहेब वाकचौरेंनी बाजी मारत त्यांनी पुन्हा 2009 नंतर 2024ला आपला झेंडा रोवण्याचं कायम केलेलं आहे आणि भाऊसाहेब वाकचौरे हे आघाडीवर दिसत आहे. यानंतर पाहूया EknathShinde यांचा बालेकिल्ला असलेला ठाणे जिल्हा. या ठाणे जिल्ह्यामध्ये Shivsena विरुद्ध Shivsena असा थेट सामना आपल्याला पाहायला मिळाला. या सामन्यामध्ये राजन विचारे हे Shivsena एकनाथ शिंदे गटाकडून, तर नरेश म्हस्के Shivsena उद्धव ठाकरे गटाकडून लढत ही आपल्याला पाहायला मिळाली. ह्या लढतीमध्ये तसा एकनाथ शिंदेंचा हा बालेकिल्ला, परंतु या बालेकिल्ल्याला छेद घालण्याचे काम उद्धव ठाकरेंनी केले आणि नरेश म्हस्के यांना कुठंतरी पिछाडीवर नेत राजन विचारे हे आघाडीवर असल्याचे चित्र दिसत आहे. यानंतर पाहूया कल्याण लोकसभा मतदारसंघ. खरं तर Shivsena फुटल्यानंतर Shivsena विरुद्ध Shivsena अशा लढती आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये EknathShinde विरुद्ध तशी लढाई उद्धव ठाकरे अशी सरळ सरळ ही लढाई होती आणि यामध्ये श्रीकांत शिंदे एकनाथ शिंदे गटाकडून, तर वैशाली दरेकर ह्या उद्धव ठाकरे गटाकडून उमेदवारी करत होत्या. यामध्ये कुठंतरी EknathShinde यांचा मुलगा श्रीकांत शिंदे आपला गड राखण्यात इथं कुठंतरी यशस्वी झाल्याचे दिसत आहे. यामध्ये श्रीकांत शिंदे आघाडीवर असल्याचे चित्र एकंदरीत दिसत आहे.
यानंतर पाहूया उत्तर पश्चिम मुंबई हा लोकसभा मतदारसंघामध्ये. यामध्ये गजानन कीर्तिकर खरं तर विद्यमान खासदार होते आणि विद्यमान खासदार असताना त्यांचा मुलगा अमोल कीर्तिकर हा देखील उद्धव बाळासाहेब ठाकरे या Shivsena गटाकडून उमेदवारी करत होते. तर त्यांना रवींद्र वायकर Shivsena EknathShinde गट हा Shivsena विरुद्ध Shivsena अशी थेट लढत झाली आणि या लढतीमध्ये अमोल कीर्तिकर कुठंतरी बाजी मारताना आपल्याला दिसत आहे. अमोल कीर्तिकर हे आघाडीवर असल्याचे कुठेतरी चित्र दिसत आहे. यानंतर पाहूया दक्षिण मध्य मुंबई. दक्षिण मध्य मुंबईमध्ये राहुल शेवाळे हे EknathShinde Shivsena गटाकडून लढत होते, तर अनिल देसाई हे उद्धव बाळासाहेब ठाकरे Shivsena गटाकडून उमेदवारी करत होते. यामध्ये विद्यमान खासदार राहुल शेवाळे यांना कुठंतरी आपला गड राखण्यात कुठंतरी अपयश येत असल्याचे चित्र इथं दिसत आहे. यामध्ये अनिल देसाई आघाडीवर असतील असा एकंदरीत अंदाज आहे. यानंतर पाहूया उत्तर मध्य मुंबई. उत्तर मध्य मुंबईमध्ये खरं तर उज्ज्वल निकम यांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश करून आपली उमेदवारी पक्की केली आणि त्यानंतर कुठंतरी नाराज असलेल्या वर्षा गायकवाड या स्वतःचा गड सोडून दुसऱ्या लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारी घेत वर्षा गायकवाड यांनी काँग्रेसकडून तिकीट मिळून या उत्तर मध्य मुंबईमध्ये उज्ज्वल निकम विरुद्ध वर्षा गायकवाड असा सामना आपल्याला पाहायला मिळाला. यामध्ये UddhavThackeray यांनी पहिल्यांदाच काँग्रेसला मतदान केल्याचे चित्र आहे आणि यामध्ये वर्षा गायकवाड कुठंतरी यामध्ये आघाडीवर असल्याचे चित्र एकंदरीत पाहायला मिळत आहे. यानंतर पाहूया उत्तर पूर्व ईशान्य मुंबई. या उत्तर पूर्व ईशान्य मुंबईमध्ये मिहीर कोटेचा हे भाजपकडून उमेदवारी करत होते, तर त्यांना संजय दीना पाटील हे Shivsena ठाकरे गटाकडून उमेदवारी करत होते. हा खरं तर चुरशीचा सामना होऊन यामध्ये संजय दीना पाटील हे आघाडीवर असल्याचे कुठेतरी चित्र दिसत आहे. यानंतर पाहूया रायगड लोकसभा मतदारसंघ.
खरं तर सुनील तटकरे मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीकडून खासदार म्हणून निवडून आले आणि त्यानंतर त्यांना ह्या 2024मध्ये पुन्हा उमेदवारीचा चान्स मिळाला. आनंद गीते त्यांच्याविरुद्ध Shivsena ठाकरे गटाकडून अशी दुरंगी लढत आपल्याला पाहायला मिळाली आणि या दुरंगी लढतीमध्ये शिवसेनेने काही मुद्दे उचलून धरले आणि यानंतर ह्या चुरशीच्या लढाईमध्ये आनंद गीते हे आघाडीवर असल्याचे चित्र कुठेतरी दिसत आहे. यानंतर पाहूया दक्षिण मुंबई. दक्षिण मुंबईमध्ये अरविंद सावंत विरुद्ध यामिनी जाधव, Shivsena विरुद्ध Shivsena असा थेट सामना आपल्याला पाहायला मिळाला. यामध्ये अरविंद सावंत हे आघाडीवर असल्याचे चित्र दिसत आहे. यानंतर पाहूया Maharashtra मध्ये सगळ्यात चुरशीची लढाई ही रत्नागिरी सिंधुदुर्गात झाल्याचे चित्र दिसत आहे. खरं तर नारायण राणे विरुद्ध विनायक राऊत अशी लढत नसून भाजप विरुद्ध Shivsena अशी या ठिकाणी लढत होती आणि या लढतीमध्ये केंद्रीय मंत्री असलेले नारायण राणे यांना कुठंतरी धूळ चाखत विनायक राऊत आघाडीवर असल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर लढाई होती बुलढाण्यामध्ये, ही चुरशीची लढत होती. खरं तर प्रताप जाधव हे Shivsena शिंदे गटाचे उमेदवार, विरोधक नरेंद्र खेडेकर Shivsena ठाकरे गटाकडून, हे दोन्ही Shivsena उमेदवार एकमेकाच्या विरोधात लढत होते. तर या लढतीमध्ये नरेंद्र खेडेकर हे आघाडीवर असल्याचं दिसत आहे. यानंतर पाहूया नांदेड, प्रतापराव चिखलीकर हे भाजपकडून लढत आहे तर वसंतराव चव्हाण हे काँग्रेसकडून लढत होते. खरं तर यामध्ये अशोक चव्हाण यांनी काँग्रेसला रामराम करून भाजपमध्ये प्रवेश केला आणि इथं ही लढाई चिखलीकरांना तशी सोपी जाईल असं वाटत होतं, परंतु वसंतराव चव्हाणांनी कडवी झुंज देऊन वसंतराव चव्हाण काँग्रेसकडून आज आघाडीवर दिसत असल्याचं चित्र आहे. यानंतर पाहूया यवतमाळ वाशिम. यवतमाळ वाशिममध्ये Shivsena विरुद्ध Shivsena अशी थेट लढाई होती. यामध्ये शिंदे गटाकडून राजश्री पाटील आणि ठाकरे गटाकडून संजय देशमुख यांच्यामध्ये चुरशीची खरी लढाईत संजय देशमुख हे आघाडीवर असल्याचे चित्र आहे. यानंतर पाहूया परभणी. परभणीमध्ये खरं तर महादेव जानकरांनी ही लढाई प्रतिष्ठेची केली होती आणि यामध्ये भाजप असेल, Shivsena असेल, राष्ट्रवादी अजित पवार गट असेल यांनी ही लढाई चुरशीची करून महादेव जानकरांसाठी मोठ्या मोठ्या सभा घेतल्या आणि हे असूनही महादेव जानकर हे रासपकून या उमेदवारी करत होते, तर त्यांच्याविरुद्ध संजय जाधव हे Shivsena गटाकडून लढत होते. परंतु यामध्ये संजय जाधव Shivsena ठाकरे गटाचे हे आघाडीवर असल्याचे चित्र दिसत आहे. यानंतर सगळ्यात महत्त्वाची चुरशीची लढाई म्हटलं तर जालना लोकसभा मतदारसंघाची. जालना लोकसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत खरं तर पाहायला मिळाली. या तिरंगी लढतीमध्ये रावसाहेब दानवे हे भाजपकडून होते, तर कल्याण काळे हे काँग्रेसकडून लढत होते. यामध्ये साबळे देखील, निलेश साबळे हे अपक्ष उमेदवारी करत होते. तर ह्या तिरंगी लढतीमध्ये रावसाहेब दानवे आणि कल्याण काळे ह्या दोघांमध्ये चुरशीची लढाई होऊन खरं तर रावसाहेब दानवे हे 5 वेळेला लोकसभेमध्ये सलग निवडून आलेले आहे, परंतु कल्याण काळे हे कुठंतरी रावसाहेब दानवेंना मात करून आघाडीवर असल्याचे चित्र या ठिकाणी दिसत आहे. यानंतर पाहूया धाराशिव या लोकसभा मतदारसंघातील लढती. अर्चना पाटील राष्ट्रवादी अजित पवार गट, तर ओमराजे निंबाळकर हे Shivsena ठाकरे गटाकडून लढतीमध्ये होते. या लढतीमध्ये शिवसेनेचे ओमराजे निंबाळकर आघाडीवर असल्याचे चित्र दिसत आहे. यानंतर पाहूया बीड लोकसभा मतदारसंघात काय झाले. खरं तर बीड लोकसभा मतदारसंघ म्हटलं की आपल्याला आठवण येते गोपीनाथ मुंड्यांची. गोपीनाथ मुंड्यांचं निधन झाल्यानंतर या मतदारसंघामध्ये खरं तर मुंड्यांचेच वर्चस्व राहिले आहे, परंतु आता पंकजा मुंडे ह्या भाजपकडून उमेदवारी करत होत्या, त्यांच्याविरुद्ध बजरंग सोनवणे हे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून खरं तर या लढाईमध्ये उभे होते. परंतु यामध्ये ही जी लढाई आहे ही चुरशीची लढाई झालेली असून यामध्ये कुठंतरी जरांगे पाटलांचा मराठा फॅक्टर इथं दिसत आहे आणि बजरंग सोनवणे पंकजाताईंना कुठेतरी मात देऊन निवडून येतील असे चित्र या ठिकाणी दिसत आहे. यानंतर बघूया औरंगाबाद, संभाजीनगर. संभाजीनगरमध्ये खरं तर तिरंगी लढत होती. या तिरंगी लढतीमध्ये चंद्रकांत खैरे Shivsena ठाकरे गटाकडून तर इम्तियाज जलील MIM या पक्षाकडून निवडणूक लढत आहे, तर संदीपान भुमरे हे Shivsena शिंदे गटाकडून उमेदवारी करत होते. यामध्ये खरं तर तिरंगी लढतीमध्ये चंद्रकांत खैरे हे आघाडीवर असतील असे एकंदरीत चित्र आहे. आता आपण पाहूया पुढचा मतदारसंघ pune. हा खरा तर भाजपचा बालेकिल्ला राहिलेला पहिल्यापासून लोकसभा मतदारसंघ आहे, परंतु यावेळी मुरलीधर मोहोळ भाजपकडून उमेदवारी करत आहे, तर त्यांच्याविरुद्ध रवींद्र धंगेकर हे काँग्रेसकडून उमेदवारी करत होते. यामध्ये खरं तर तिरंगी लढत झाली. या तिरंगी लढतीमध्ये मुरलीधर मोहोळ आणि रवींद्र धंगेकर यांच्यामध्ये खरा चुरशीचा सामना होऊन रवींद्र धंगेकर आघाडीवर असल्याचे चित्र एकंदरीत दिसत आहे. यानंतर पाहूया मावळ लोकसभा मतदारसंघ. मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये श्रीरंग बारणे Shivsena ठाकरे गट आणि संजोग वाघेरे या दोघांमध्ये Shivsena विरुद्ध Shivsena असा सरळ सरळ लढत झाली. या लढतीमध्ये खरं तर अजित पवार, EknathShinde आणि भाजप यांनी खूप मोठी ताकद लावली, परंतु कार्यकर्त्यांनी यामध्ये सक्रिय भाग नसल्यामुळे कुठंतरी श्रीरंग बारणे हे पिछाडीवर असून संजोग वाघेरे हे निवडून येतील असे एकंदरीत.